महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे सोमवारी अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. यामुळे बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांनी आक्रमक पवित्रा घेत अहमदनगर अहमदपूर महामार्गावर आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केलं. आता संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आली असून 6 आरोपींपैकी दोघा जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी 6 जणांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी 6 पथके आरोपींच्या शोधासाठी स्थापन केली. धाराशिव आणि बीडमध्ये पथकांकडून आरोपींचा शोध घेतला जात आहे. केज जवळील तांबवा गावातील शिवारातून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी दिली आहे. तर पुढील 48 तासात आरोपींना अटक करू, त्यामुळे ग्रामस्थांनी शांतता राखावी असं आवाहन त्यांनी केलंय. आता उर्वरित आरोपींना पकडण्यात पोलिसांना नेमकं कधी यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख आणि त्यांचा वाहन चालक हे चारचाकी गाडीतून मस्साजोगकडे जात होते. यावेळी डोणगावजवळ 2 वाहनातून येऊन अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली. अपहरणकर्त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांना त्यांच्या कारमधून बाहेर काढल्यानंतर काठीनं बेदम मारहाण केली. नंतर अपहरणकर्त्यांनी त्यांना बळजबरीनं ते आलेल्या गाडीत बसून केजच्या दिशेनं नेलं. याबाबत केज पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तपास सुरू केला होता. मात्र काही तासानंतर बोरगाव दहिटणा रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला होता. यानंतर केज पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत 2 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.